जय हिंद भावांनो. आर डब्ल्यूची मॉक टेस्ट हा आपण संडेला दिलेली आहे भावांनो. मला किती स्कोर नव्वद प्लस एकशे दहा प्लस किती मुलं आहेत हे सगळं भावांनो आजच्या या व्हिडिओत बघणार आहेत. चला भावांनो, वेळ न घालवता भावांनो आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भावांनो माहिती आहे आर डब्ल्यूची मॉक टेस्ट आपण या रविवारी दिलेली आहे एकतीस बारा दोन हजार पंचवीस एकतीस बारा दोन हजार पंचवीसची मॉक टेस्ट आहे भावांनो. तुम्ही द्या दिली नसली तर. तर भावांनो त्याच्यात एकूण स्टुडंट कालपर्यंत होते भावांनो त्रेपन्न हजार टोटल टोटल त्रेपन्न हजार तीनशे प्लस. तर भावांनो याच्यात टोटल होते त्रेपन्न हजार तीनशे नव्वद प्लस भावांनो नव्वद प्लस स्टुडंट आहेत भावांनो तीस हजार तीस हजार प्लस शंभर प्लस भावांनो आहेत पंचवीस हजार पाचशे प्लस एकशे दहा प्लस आहेत भावांनो चौदा हजार आठशे प्लस आणि एकशे वीस प्लस आहेत भावांनो दहा हजार प्लस. भावांनो टोटल आहेत भावांनो पन त्रेपन्न हजार तीनशे नव्वद प्लस तीस हजार प्लस शंभर प्लस पंचवीस हजार एकशे दहा प्लस चौदा हजार आठशे आणि एकशे वीस प्लस भावांनो दहा हजार. तर भावांनो असा ही समरी आहे भावांनो एवढी एकशे वीस. तर भावांनो याच्यात सेफ स्कोर म्हणाय गेला तर भावांनो हा असा पाहिजेत आपला, कमी जास्त होऊ शकते पण मॅक्सिमम एकशे दहाच्या खाली कुणी येऊ नये. हा भावांनो सेफ स्कोर सेफ आणि जास्तीत जास्त भावांनो याच्यात याचा प्रयत्न करा. भावांनो मला मार्क पडल्यात भावांनो एकशे आठ पॉईंट माझं सांगतो भावांनो एकशे साठपैकी मला पडल्यात भावांनो एकशे आठ पॉईंट पंचवीस पॉईंट पंचवीस म्हणजे माझा आहे भावांनो एकशे आठ पॉईंट पंचवीस. भावांनो मॅ हिंदीला किती पडलं सांगतो. हिंदी रिजनिंग G K G S maths. भावानो हिंदीला पडल्यात मला सतरा बरोबर आल्यात, हिंदीची सतरा बरोबर आल्यात, रिजनिंगची पंधरा, जी के जी एस भावांनो सात, मॅथ्स अठरा. भावांनो बरोबर आलेली त्यांनी इथं भावांनो चूक असलेली चूक भावांनो इथं तीन, इथं पाच, इथं तीन आणि इथं दोन. सत्तावन्न बरोबर आली, तेवीस चुकल्यात. टोटल भावांनो एकशे आठ मार्क, एकशे आठ मार्क. मायनस सिस्टीम आहे आपल्याला माहीतच आहे, एकशे आठ मार्क. तर भावांनो मॅक्सिमम मार्क कमी म्हणजे कमी पडल्यात ते म्हणजे इथं रिजनिंगला इथं सतरा पाहिजे होते, इथं पंधरा पडल्यात. इथं जी के जी एस वाढवायला लागणार आहे आपल्याला, सात पडल्यात, जवळपास दहा प्लस पाहिजे आपल्याला. तर भावांनो सतरा, इथं भावांनो दहा प्लस, आणि हे काय आहेत भावांनो सतरा, हे भावांनो अठरा, हे पण आहेत व्यवस्थित. असा स्कोर पाहिजे आपल्याला. तर बघूया पुढच्या वेळी काय काय होते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला भावांनो विसरू नका. जय हिंद.